ही माझी रोजची देवपूजा. हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मजेत राहा. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांना आरोग्यदायी आणि आनंदाचा जावो. आज श्रावण महिन्यातले दुसरा शुक्रवार. आज वरदलक्ष्मी मातेची पूजा केली जाते श्रावण महिन्यात. तर मी वरदलक्ष्मीची पूजा न करता लक्ष्मी मातेची पूजा करत आहे. चला मग पूजेला सुरुवात करूया. कोणत्याही पूजेची सुरुवात पहिले स्वस्तिकानेच होते, म्हणून रांगोळीने पहिले चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढून घ्यावा. अशा प्रकारे स्वस्तिक चौरंगाच्या खाली काढून घ्यावा. चौरंग ठेवावा. चौरंगावरती आसन ठेवावा.
महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
आता आई लक्ष्मीला मी हळदीच्या पाण्यानं अभिषेक करत आहे. हळदीच्या पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा पहिले आणि नंतर कुंकूचा अभिषेक करून घ्यायचा आहे.
आई लक्ष्मीला कुंकूचा अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर पाण्याने पुन्हा अशा प्रकारे आई आई लक्ष्मीचा अभिषेक करून घ्यायचा आहे पहिले. आता अभिषेक झाल्यानंतर मी आईची स्थापना करत आहे. पहिले अष्टकमल काढून घेत आहे. ता तांदूळ असा पिव तांदूळला हळदीमध्ये मिक्स करून पिवळा करून घ्यायचा पहिले अशा प्रकारे, आणि अशा रेषा काढून अष्टकमल काढून घ्यायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये वरदलक्ष्मी ही पूजा मांडली जाते आई लक्ष्मीची, आणि ती बाहेर मंडप टाकून अंगणामध्ये मांडणी केली जाते. श्राव श्रावणातल्या श्रावणातल्या शुक्रवारी, दुसऱ्या शुक्रवारी ही पूजा मांडणी केली जाते. या पूजेला आपल्या भारतामध्ये, तामिळनाडू, कर्नाटकामध्ये खूप चांगल्या उत्साहात साजरी क करण्यात येतात करण्यात येते हा व्रत. पण मला या व्रताची पूर्ण माहिती नव्हती, म्हणून मी लक्ष्मी मातेची आज श्रावण महिना आहे म्हणून स्थापना करत आहे. हे पा, कितीदा टीका लावत आहे तरी पण मजाच येत आहे. लाव आई लक्ष्मी माझी परीक्षाच घेत आहे. आई लक्ष्मीला गजरा खूप आवडते. अशा प्रकारे
नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः।
ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
मला खूप आवडते आई लक्ष्मीची पूजा करायला, अशी कोणतीही पूजा मला मांडायला आणि अशा प्रकारे फुलाने सजवायला आई आई लक्ष्मीला. आणि आपल्याला माहीत असल्यावरच कोणतीही पूजा करावी आणि एकदा केली पुन्हा सोडून दिली तसं नाही करावं. पुन्हा पुन्हा म्हणजे नेहमी नेहमी के करावं लागते ही पूजा. आता मी केली तशी मला आता उत्साह आहे म्हणून नाही केली आहे मी मी नाही का नेहमीच ही पूजा मांडते. ही वरद लक्ष्मी लक्ष्मी आईची पूजा ती तामिळनाडू कर्नाटकमध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या उत्साहात साजरी केली जाते. तर आपल्याला याची संपूर्ण माहिती नाही आहे म्हणून मी फक्त आज लक्ष्मी मातेची स्थापना केली आहे. आज श्रावण महिन्यानिमित्त दुसरा शुक्रवार आहे म्हणून. आणि माझं आणि जे बरोबर आहे ते देवाचं. तर अशा प्रकारे ही माझी पूजा झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटते ती कमेंट करून आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ताईंनो, आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा शुक्रवार आणि आज वरदलक्ष्मी मातेची पूजा मांडणी असते. पण माझ्याकडे मी खूप शोधलं ते पुस्तक, माझ मला नाही मिळालं, म्हणून मी श्रावण महिन्यातलं शुक्रवारची पूजा म्हणजे महालक्ष्मी आईची पूजा केलेली आहे. आणि आपल्या भारतामध्ये तामिळनाडू कर्नाटकामध्ये वरदलक्ष्मी व्रत केले जातात. तिथे बाहेर अंगणामध्ये मंडप टाकून अंगणामध्ये कळस लावून मा अंगणामध्येच सर्व काही करून महालक्ष्मी आईची वरदलक्ष्मी वरद वरदलक्ष्मी महालक्ष्मी आईची स्थापना केली जाते आणि आपल्या घरात सुख समृद्धी आरोग्यदायी आणि आरोग्यदायी जीवन, सगळ्या गोष्टी आपल्याला सुख समाधान प्राप्त होण्यासाठी हे व्रत लक्ष्मी व्रत केले जातात. तर माझी पूजा कशी वाटते तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.